2 तारखेला आपल्या सगळ्यांना परवाच मतदान हे करायचंय आणि हे मतदान संगमनेर सेवा समितीला करावं ही विनंती करण्याकरता मी आलेलो आहे. बस बस बस. वैष्णवचा उत्साह का इतका मोठा असतो. सिंहाचं चिन्ह आहे, आपण सगळ्यांनी मतदान करायचंय आणि 31ही उमेदवार आपले विजयी झाले पाहिजे. कारण जे परवाच्या सभेला किती लोक होते? परवा सभेला हातवर करा बरं. सगळेच होते. मग आज भाषण काय करायचं? खरं म्हणजे पगडाल सरांनी चांगलं मांडलंय. आताच डॉक्टर तांबे आपल्या पुढे बोलून गेले. दीप चव्हाण मुद्दाम नगरवरून जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष ते आलेले आहेत. आपली सगळी ज्येष्ठ मंडळी आहेत. मी आपल्या सगळ्यांना एवढीच विनंती करील की आपण 30ही उमेदवार अत्यंत चांगले दिलेले आहेत. आहे तोलामोलाचे उमेदवार असतात, त्याच्यातून निवडावं लागतात. कधी कधी असं होतं की 4 चांगले उमेदवारातून एकच निवडावा लागतो. कोणाला अन्याय झाल्यासारखं वाटतं, परंतु शेवटी निवडताना ते एकच निवडावं लागतं. यामध्ये आणखी एक गोष्ट आपण केली आहे की 11 उमेदवार हे अनुभवी उमेदवार दिलेले आहेत आणि 20 उमेदवार हे नवे चेहरे आपण दिलेले आहेत. मैथिलीताई आहे ती नव्या चेहऱ्याचं प्रतिनिधित्व ती करते आहे. एक वैशिष्ट्य आहे की मैथिलीताई स्वतः डॉक्टर आहे, अत्यंत सुस्वभावी आहे, मेहनती आहे, चाणाक्ष आहे, हुशार आहे, खूप चाणाक्ष आहे, धाडशी आहे. तुम्हाला धाडसाचं उदाहरण मी परवा सांगितलं सभेमध्ये का कोरोनाच्या काळामध्ये जो प्रवास एकटीनं चालू केला मुंबईवरून आई वडिलांकरता, एकटी ड्रायव्हिंग करीत एकटी चेन्नईला जाऊन काही तासात पोहोचली होती. शेवटी हे याला काही महत्व आहे की नाही? म्हणजे एखादं काम करण्याची जिद्द जी असती, कणखर वृत्ती जी असते, मनाची इच्छाशक्ती जी असते ती अत्यंत महत्वाची असते. ती मला त्याच्यामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने दिसते. हे तुम्हाला या निमित्तानं मी तुम्हाला सांगेल. परंतु एकटी मैथिलाताई तिथं आपली गेली, मैथिली गेली, परंतु तिच्या पाठीशी काही असे भक्कम माणसं पाहिजे. शेवटी नगरपालिका चालवायची, शहर चालवायचंय, अनेक गोष्टींना तोंड द्यायचंय. अशा वेळेस मैथिली ताईच्या पाठीशी भक्कम उभं राहण्याकरता म्हणून विश्वास मुर्धडक यांना आपण देतो हे लक्षात ठेवा.
दिलीप कुंडलला आपण देतोय, किशोर पवारांना देतोय, नितीन आपण, हे जे अनुभवी जे देतो आहोत, गजेंद्र नाना, या या बाळासाहेब, गजेंद्र नानाला आपण देतोय. हे सगळे जे देतोय ना, याच्यामध्ये सुद्धा एक उद्देश आहे की शेवटी एक तृतीयांश म्हणजे 33% आपण हे नवे अनुभवी देतोय, जुने जाणते देतोय आणि 66% म्हणजे 20 जण हे नवे, लक्षात ठेवा. हा मेळ घालण्याची माझी जुनी पद्धत आहे. म्हणजे मी सगळ्या निवडणुका जर काय पाहिल्या तुम्ही, कारखान्याच्या पहा, दूध संघाच्या पहा, बाजार सगळ्यामध्ये नव्या जुनं करत नवी पिढीला बरोबर घेत असताना काही असे अनुभवी आपण देत असतो की ती संस्था पुढं चांगल्या पद्धतीनं चालण्याकरता मदत होत असते. कोणी जरी नगराध्यक्ष झालं तर एक टीम असावं लागते पाठीशी, शहर सांभाळायचं असतं, मग त्यामध्ये हे अनुभवी असतील. डॉक्टर सुधीरजी तांबे हे नगराध्यक्ष राहिले, यशस्वी नगराध्यक्ष, पुढच्या 30 वर्षाची घडी त्यांनी बसवली, दुर्गाताईपर्यंतची सगळी घडी जी बसवली आणि एक मतानं सगळा कारभार चाललेला आपल्याला दिसतो. त्या दुर्गाताई असतील, डॉक्टर तांबे असतील, सत्यजित आहे, आम्ही आपण आहोत, तुम्ही सगळे जर पाठीशी राहिले तर सुंदर संगमनेर शहर आणखी सुंदर झाल्याशिवाय राहणार नाही, असे आपण तुम्हाला सांगतो. नुसता नगराध्यक्ष देऊन चालणार नाही. नगराध्यक्षाच्या मागं कोणत्या विचाराची माणसं आहेत, कोणती मेहनत करणारी आहेत, आपण विचार केला पाहिजे की नगराध्यक्ष अत्यंत महत्वाची पोस्टवर आपण माणूस पाठवतो आहोत, नेतृत्व त्यांचं राहणार आहे. आणि अशा ह्याच्यात डॉक्टर मैथिली अत्यंत योग्य उमेदवार आहे आणि त्यांच्या पाठीशी ही टीम सुद्धा खूप चांगली आहे. मी आपल्याला सांगेल की सातपुतेताई आहेत, आपण डॉक्टर सातपुते नगरसेवक होते, खूप मनापासून काम करणारा कार्यकर्ता मी त्यांच्यामध्ये पाहिलं. ते कुटुंबच असं आहे की खरं अत्यंत गोड कुटुंब आहे, मनापासून लोकांना प्रेम करणारा, लोकांचे प्रश्न समजून घेणार आहे. त्यामुळं सातपुते ताई सुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं आपली प्रतिनिधित्व करतील याची खात्री मला आहे. या निमित्त अनुराधाताई सातपुते खूप चांगल्या पद्धतीनं, तुम्ही डॉक्टर आहे वाटतं ना, तुम्ही डॉक्टर आहे, पूर्वी वकील असायचे, आता डॉक्टर वाढलेत. काही असलं तरी जेव्हा ही माणसं महत्वाची आहेत. तुमचा बुद्धिभेद करण्याचा प्रयत्न होईल, मनामध्ये विष कालवण्याचा कार्यक्रम होईल, इकडं मत द्या तिकडं द्या, याला का नाही दिलं त्याला का नाही दिलं, अमुक का केलं, काही कार्यक्रम करतील. तुम्ही फसू नका, हे तुम्हाला सांगतो, फसायचं नाही. सगळ्यांना माझी विनंती राहील की प्रचंड मताधिक्यानं हे आपले तीनही उमेदवार, इथं मतदान इतकं झालं पाहिजे, प्रचंड मताधिक्यानं विश्वास मुर्तडक यांना, सातपुते ताईंना आपण विजयी करायचंय, अनुराधाताई सातपुते यांना सुद्धा, आणि त्याबरोबर मैथिलीला सुद्धा प्रचंड मतदान हे झालं पाहिजे अशी अपेक्षा तुमच्याकडून आहे. मला आठवतं विश्वास मुर्तडक हे 2002 ला ना रे, 2001 ला त्यावेळेस मी मंत्रिमंडळात होतो, राज्यमंत्री होतो आणि त्यावेळेस निवडणूक आली. त्यावेळेस प्रथम असं झालं की नगराध्यक्ष हा संपूर्ण शहरातून निवडायचं ठरलं. हा पहिला प्रयोग होता. मंत्रिमंडळ आमचं होतं, विलासराव देशमुख साहेब हे मुख्यमंत्री, आणि त्यावेळेस संपूर्ण राज्यामध्ये ज्यावेळेस ती निवडणूक झाली, वाटलं नव्हतं तसं घडलं. तुम्हाला सांगतो, सगळ्या मंत्र्यांचे, बहुतेक सगळ्या मंत्र्यांचे, नगराध्यक्षाचे उमेदवार, आमदारांनी यांनी सगळ्यांनी काय केलं, आपला उमेदवार असा दिला का ते सगळ्यांनी असं पाहिलं का गरीब असावा, जास्त पुढे न जाणारा असावा, असे पाहिले ना असे सगळे उमेदवार नगराध्यक्षाचे त्यावेळेस सगळ्या राज्यात सगळ्या पुढाऱ्यांनी दिले. खरं सांगतो तुम्हाला, सगळ्या पक्षाच्या पुढाऱ्यांनी आणि सगळ्यांचे, म्हणजे सगळ्या पक्षाचे बरं का, खरं सांगतो तुम्हाला, सगळ्या आमदारांचे असे दिले. मी असा होतो का आमचा खरा सिंह त्यावेळेस आम्ही दिला होता. आता सगळ्यांचे उमेदवार सगळ्या पक्षाच्या सगळ्या आमदारांचे बरं का, सगळ्या पक्षाचं बोलतोय मी, विरोधी पक्षासह सगळ्यांचे उमेदवार जे मूळ होते ते पडले, वेगळेच आले निवडून सगळे नगराध्यक्ष. आणि मात्र विश्वास मुर्तडक आले त्यावेळेस निवडून. थोडी गडबड झाली, लॉटालुटी करायचा प्रयत्न केला काही मंडळीनं, पण विश्वास मुर्तडक निवडून आले. मला विलासराव तिथं म्हणले, बाळासाहेब काय जादू केली, कसं काय आला तुमचं निवडून? म्हणलं आम्ही गडीच असा दिला होता, तो काय कोणाच्या ह्याच्यातला नव्हता, म्हणलं तो कामाचा गडी दिला होता, कामाचा मेहनती माणूस दिला होता. खऱ्या अर्थानंच त्यावेळेसच सिंह आम्ही दिलेला आहे. म्हणजे 85ला होताच आपलं सिंह, पण परत 2001ला सिंह दिला होता त्यावेळेचा. आता पुन्हा एकदा सिंह जागा झालाय. आणि विश्वासचं काम त्यावेळेस तुम्हाला सांगतो, 5 वर्षाचं काम मुद्दाम तुम्हाला सगळ्यांना सांगेल. म्हणजे तो ज्यावेळेस भाषण करायचा ना, आज भाषण झालं का तुझं? झालं भाषण म्हणजे तो घाम पुसू पुसू एक टावेलच ठेवा लागायचा घाम पुसायला, इतकं काम सांगायचं, हे झालं ते झालं ते झालं. कधी कधी म्हणायचं थांब बरं आम्ही बोलतो, तुझं नंतर भाषण कर. परंतु कामाचा गडी, मंत्रालयात येणं, काम काढून घेणं, सगळ्या याच्यामध्ये खूप वाटायचं. आता सुद्धा तुम्ही एक लक्षात ठेवा की त्याचं काम, विश्वासचं काम तुम्ही सगळ्यांनी ते जाणीवपूर्वक लक्षात ठेवलं पाहिजे. तुम्ही मनापासून जर त्यांनी आपलं काम, तुमचा प्रभाग सांभाळायचं काम, तुमचे प्रत्येक काम सोडवायचं काम जर मनापासून केलेलं आहे तर आता चूक करायची नाही. तर सांगतो, एक गोष्ट केली पाहिजे. लोकप्रतिनिधीला काय लागतं? लोकप्रतिनिधी जो असतो, लोकांनी निवडून दिला, त्याला एकच वाटत असतं की जर आपण मनापासून काम केलं तर लोकांनी शाबासकी द्यावा, शाबासकी मताच्या रूपानं द्यावं. मला काय वाटणार आहे, मी जर पाणी आणलंय, निळवंडे धरण बांधलं, तिथं आउटलेट ठेवलं, तिथून 38 किलोमीटर सगळे प्रश्न सोडवीत सोडवीत प्रश्न सहज सुटत नव्हते.
माझ मंत्रिमंडळात होतो मी. मी संध्याकाळी निघायचो, रात्री यायचो कामावर, रात्रभर थांबायचो तिथं, सगळे प्रश्न सोडवायचो, अडचणी सोडवायचो आणि परत जाऊन मुंबईला जायचो, दुसऱ्या दिवशी सकाळी परत ऑफिसला जायचो. सगळी मेहनत केली, पाणी आणलं. इथं दुर्गाताई, डॉक्टर तांबे आणि या सगळ्या नगराध्यक्षांनी नवं पाण्याचं जाळं निर्माण केलं, पाण्याच्या टाक्या केल्या, सगळं नवं. आणि मग ते पाणी तुमचं नळाला यायला लागलं खड्ड्यातून. आता एवढं तर अपेक्षा मी करील का नाही? एवढं पाणी दिलं तर मला शाबासकी द्यावा. आता टाळ्या वाजवल्या पण हा? नाही नाही नाही, तुम्ही दिलेत मत, ते त्या EVM मध्येच यंत्रातच प्रॉब्लेम होता, मला माहिती आहे. वाटणार का नाही माणसाला? असं काय करता तुम्ही? समजा असं आहे की एखादा तुमचं कष्टाळू पोरग आहे घरात, म्हणजे काम करणार, बाहेर केलं, मेहनत केली, त्यांनी काहीतरी व्यवसाय केला, चार पैसे चांगले कमवले, नाव चांगलं कमवलं आणि घरात आलं आणि त्याच्या पुढं वाढ त्यांनी ताट आपटून आदळलं आणि दिलं ठेवून, त्याला कसं वाटेल रे? तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे, जो काम करतो, कष्ट करतो, त्याच्या पाठीवर शाबासकी थाप दिली पाहिजे आणि ती लोकप्रतिनिधीला मताच्या रूपानं दिली पाहिजे, ती सगळ्यात महत्वाची असते. म्हणून विश्वास मुर्तडक असेल, अनुराधाताई असेल, मैथिलीताई असेल, नाही तर कोणी येत बाकी 30 जे आहेत उभे आणि मैथिलीताई, सगळ्यांच्या पाठीशी उभं राहण्याचं काम करा. एकंदर अनुभव आपण सगळा जो घेतोय, एकंदर अनुभव जो घेतोय वर्षभराचा, कसं शहर चाललंय पहा, कसे अंमली पदार्थ वाढताना आपल्याला दिसतायत, कशी दादागिरी वाढताना दिसतंय, गुंडांचं राज वाढताना दिसतंय, पोलीस स्टेशनला मारामाऱ्या करायला लागले, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. हे कुठून का होतंय हे सगळं, काय कुठून सुरू झालंय आणि आपलं शहर, आपला तालुका पुढं कसं जाणार याचा जर विचार करायचा असेल आपल्याला, तर तुम्हाला पुन्हा एकदा काळजीपूर्वक मतदान हे सिंहाच्या चिन्हाला केलं पाहिजे, हे तुम्हाला या निमित्तानं सांगेल मी. या शहराचं मत कोणाला असं म्हणा. हा, आता पूर्णपणे मी काही जास्त भाषण करीत नाही, आता तुमचं 2-3 तास चाललेलं दिसते मला, त्यामुळं आपण सगळ्यांनी काळजीपूर्वक मतदान करा. सिंहाला तिन्ही सिंह एवढंच लक्षात ठेवायचं. एकंदर काही याच्यामध्ये जो प्रश्न निर्माण झालाय, काही तीन याच्यामध्ये आपलं मतदान थोडं पुढं गेलं असं कळालंय मला नगरसेवकांच्या काही याच्यामध्ये.
इथलं नाही, हा 1, 2 आणि 15 तिथे. आता खरं सांगतो तुम्हाला, एवढा घोटाळा आहे ना, हे राज्य शासन कसं चाललंय, हे निवडणूक आयोग काय करतंय, असं कधी झालं होतं का रे? 5 नगराध्यक्षांचे मतदान पुढे गेले, 5 नगराध्यक्ष आपल्या जिल्ह्यात बरं का. राज्याचा उद्या सकाळी पेपरला कळेल आकडा काय येतो तो. जे मेहनत करताय महिने 2 महिने, आता जवळ आले 2 दिवसात, आता 20 दिवस आणखी पुढं काय हलवणार रे ते, कोणत्या पक्षाचे असू, काय हलवणार, याला जबाबदार कोण, कोणता दोष कोणाचा राहिला, कोणत्या दोषामुळे झालं, जो दोषी असेल त्याला शिक्षा झाली पाहिजे. लोकांना शिक्षा नको, जनतेला शिक्षा द्यायचा कार्यक्रम चाललाय, एकदम चुकीचं चाललेलं आहे. आणि याला कारण सुद्धा अत्यंत राजकीय हस्तक्षेप हे या निवडणूक आयोगामध्ये सुद्धा आहे. आता उद्याचं सुद्धा, उद्या सुट्टी असायची पूर्वीची पद्धत अशी की प्रचार बंद करायचा, दिवस मोकळा, सगळे फ्लेक्स काढून टाकायचे, शांतता व्हायची आणि मग मतदान व्हायचं, बरोबर आहे ना? एक दिवस असा असायचा. उद्या 10 वाजेपर्यंत परत चालू आहे प्रचार. कुणीतरी एखादा कोणीतरी म्हटला असेल, एखादा पुढारी नेता कोणी, आता मला माहित नाही, मंत्री एखादा, का आम्हाला अजून करायचा आहे प्रचार, आमच्या सभा राहिल्या, तुम्ही चालू ठेवा, झालं, दिलं निवडणूक आयोगाने चालू ठेवलं. अरे कुठली पद्धत आहे काय हे? इतका चुकीच्या पद्धतीनं हे सगळं दुरुस्त करायचं आहे बरं का, हे सगळं दुरुस्त करावं लागेल. आणि दुरुस्त करण्याची जबाबदारी जी असते ना, शेवटी जनतेची असते, हे लक्षात ठेवा. तुम्ही काळजी घेतली तर हे सगळं संगमनेरला दुरुस्त होईल, राज्यात दुरुस्त होईल आणि देशात दुरुस्त होईल. पण तुम्ही काळजी घ्यावं लागेल. आपण चुकलो तर शेवटी मात्र आपत्ती, शेवटी संकट तुमच्यावर येत असते, लक्षात ठेवा. म्हणून मी बाकी काही बोलत नाही. तुमच्या इथे मात्र व्यवस्थित निवडणूक आहे. ज्या 2-3 ठिकाणी जो प्रॉब्लेम झाला तो कसा झाला, काय झाला, उपाय काय आम्ही पाहू, त्याचा प्रश्न सोडवतो. तुम्ही सगळ्यांनी मतदान हे करायचंय. 2 तारखेला लवकरात लवकर मतदान हे झालं पाहिजे याची काळजी आपण सर्व सिंहाच्या चिन्हाला मतदान करा असं आवाहन करतो आणि 2 शब्द संपवतो.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब.
तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital, Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.